श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, राजा माझा छत्रपती, एकटा हिंदू वाघ. चला साजरा करूया शिवजन्मोत्सव सोहळा घराघरातून, मनामनातून आणि BRDS cable network क्रमांक 131 वरील जनक्रांती न्यूज चॅनल सोबत. स्वराज्य संस्थापक, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11 वाजता भव्य पाळणा सोहळ्याचे आयोजन. शिवबाचा पाळणा विश्ववंदिता, मनामनातून प्रज्वलित होईल राष्ट्रधर्माची ज्योत. त्रिशक्तीसह पुढे येऊन साजरा करूया शिवजन्मोत्सव. राजमाता मासाहेब जिजाबाईंचे संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आणि नियमांचं आपणही अवलोकन करावं यासाठीच साकारत आहोत महिलांच्या उपस्थितीत शिवजन्म सोहळा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर. नऊवारी पारंपरिक दागिने आणि आपल्या मराठमोळ्या संस्कृतीची कास धरून महिलांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे. संयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर. विनीत ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष CA Sushil Chandu Bandpatte. BRDS cable network 131 क्रमांकावरील जनक्रांती न्यूज चॅनल.